पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयात प्राण्यांना उन्हापासून बचावासाठी कूलर आणि फवारे. उन्हामुळे प्राण्यांच्या आहारात देखील करण्यात आला बदल.
राज्यात उष्णतेचा पारा वाढत असून या उष्णतेमुळे नागरिक त्रस्त होत आहेत. केवळ माणसंच नाही तर प्राण्यांना देखील याच्या झळा बसत आहेत आणि हीच बाब लक्षात घेत कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील प्राण्यांसाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. जानकी आणि मीरा या दोन हत्तींसाठी खास स्नानासाठी जलतरण तलाव तयार करण्यात आलेले असून त्यामध्ये सोडण्यात येत आहे पाणी आणि तेथे त्यांच्यावर पाण्याचे फवारे देखील केले जातात. तसेच वाघ आणि सिंह यांच्यासाठी फॉगर सिस्टीम तसेच कूलर लावलेले आहेत, यामुळे उष्णता कमी होण्यास मदत होते आहे. कात्रजच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयात आता उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे पर्यटकांची गर्दी वाढते आहे. प्राणी संग्रहालयात जवळपास चारशे प्राणी आहेत. या सर्व प्राण्यांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी कूलर, वॉटर फोगर्स, पाण्याचे हौद अशी व्यवस्था करण्यात आली आहे. वाघ, हत्ती, अस्वल, साप या प्राण्यांची विशेष काळजी घेण्यात येत आहे आणि उन्हामुळे त्यांच्या आहारात देखील बदल करण्यात येत आहेत. या सर्व प्राण्यांचे प्रत्येक उन्हाळ्यात जशी काळजी घेतली जाते तशी यावर्षी घेतली जात आहे. हत्तीला आंघोळ घातली जाते आहे आणि वाघाच्या पिंजऱ्यात फोगर सोडले जात आहेत.
अ, जसं आता आपल्याकडे काही स्मॉल कॅट्स आहेत, जंगल कॅट आहे, लेपर्ड कॅट्स आहेत, त्यामध्ये आपण कूलर लावलेले आहेत. त्यानंतर अ, प्रत्येकात जसं लॉयन आहे, टायगर आहे, यामध्ये सुद्धा प्रत्येका खंदकामध्ये आपण कूलर लावले ला- कूलर लावलेला आहे. तसंच त्याच्या फॉगर सिस्टीम पण लावलेला आहे. फॉगर साधारणतः दिवसातनं दोन वेळा, म्हणजे सकाळी एक अ, साडेदहा ते अकराच्या आसपास आपण सुरू करतो. त्यानंतर चार ते साडेचारच्या दरम्यान सुद्धा आपण हे फॉगर सुरू केलं जातं. त्यानंतर हे वातावरणातील टेम्परेचर कमीत कमी ठेवून अ, ठेवण्याचा आपण प्रयत्न करतो किंवा या उष्माघातापासून त्यांना संरक्षण व्हावं या दृष्टिकोनातनं अ, खंदकामध्ये सुद्धा काही स्प्रिंकलर्स किंवा जे काही पाण्याचे फवारे आहे हे सोडले जातात. तसेच बोनेट आणि रेसेस जे मकाक आहे माकडं, यामध्ये सुद्धा जे आतमध्ये खंदकांमध्ये आपण अ, अ, जे काही त्यांचा नाईट हाऊस आहे तिथे सुद्धा आपण कूलर लावलेला आहे. अ, त्यानंतर अ, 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 तसेच आता या स्ट्रेस, आता ह्या उन्हामुळे जो काही वन्य प्राण्यांमध्ये स्ट्रेस येतो, तर आपण एक अँटी स्ट्रेस फॉर्म्युला असतो, जसं की व्हिटॅमिन ई, सेलेनियम आणि व्हिटॅमिन ई हे पावडर फॉर्ममध्ये म्हणजे सोल्युबल वॉटर जो काही पाण्यामध्ये आपण पाण्याच्या माध्यमातून देतो. जसं आपण ओ आर एस वगैरे काही ओरल इलेक्ट्रोलाइट्स वगैरे आपण घेत असतो डिहायड्रेशन थांबवण्यासाठी, त्या व्यतिरिक्त तसंच आपण एक ऑर्डिलाइट मग पेट म्हणून आहे ते आपण अ, प्राण्यांना पाण्याच्या माध्यमातून पिण्यातनं देतो की त्यांना तो स्ट्रेस येऊ नये, तसेच आता तापमान त्यांचं नियंत्रित राहावं. त्या व्यतिरिक्त पाण्याच्या माध्यमातून आपण मल्टीव्हिटॅमिन सुद्धा प्राण्यांना देतोय, सगळ्या प्राण्यांना, जसं की आता आपल्याकडं अ, लांडगा, कोल्हा तसंच तरस सुद्धा आहे. या प्रत्येकाच्या खंदकामध्ये सुद्धा आपण अ, कूलरची अ, उपाययोजना केलेली आहे. तसेच फॉगर सिस्टीम सुद्धा लावलेला आहे.
म्हणजे विशिष्ट हत्तींसाठी पाण्याची फवारणी केली जाते, अशा काही वेगळ्या उपाययोजना आहेत का?
हा हत्ती हा हत्तींच्या बाबतीत एक मोठा स्विमिंग टँक आतमध्ये आहे, स्विमिंग पूल, त्यामध्ये आपण त्यांना सोडतो. साधारणतः एक चार साडेचारच्या दरम्यान त्यांना सोडतो. दिवसातनं दोन वेळा त्यांना सोडतो आपण. आणि त्या व्यतिरिक्त त्यांची जी ग्रुमिंग आहे, त्यांना स्वच्छ पाण्याने धुणे वगैरे, तर आतमध्ये ते टँकमध्ये स्वतःहून हत्ती आतमध्ये जातात, त्या तसेच ते पाण्यामध्ये पोहतात. बरं, तुम्हाला माहिती आहे हत्ती चांगलं स्विमिंग वगैरे करतात, तर ते आतमध्ये त्या पाण्याची टँकमध्ये त्यांना पण सोडल्या जातात आणि माहुताद्वारे ती व्यवस्थित काळजी घेतली जाते. तसेच कूलरची व्यवस्था देखील केलेली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.